नमस्कार मित्रांनो, मी Dipak Semaskar आणि आज आपण आलो आहोत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सोंद्रीच्या परसबागेत. हे सर्व विद्यार्थी वर्ग सातवीचे आहेत आणि हे आहेत आमचे मुख्याध्यापक सन्मान्य दुपारे सर. आणि बघा, ही आहे आमच्या शाळेतली सुंदर अशी परसबाग. या परसबागेमध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतं आहे, तर आपण बघू शकता सांबार आहे, सोबत मुळे पण आहेत, मेथीची भाजी आत्ता एकदा लावून पूर्णपणे ती संपवण्यात आली आहे शालेय पोषण आहारात आणि आता दुसऱ्यांदा टाकण्यात आलेली आहे. त्या बाजूला बघू शकता पालकची भाजी आहे आणि इथे जे तुम्हाला सुंदर सुंदर फुललेले झाडं दिसत आहेत ते आहेत वांग्याची झाडं. आता कोबी पण लागणार आहेत काही दिवसात आणि टोमॅटो पण लागणार आहेत. तर या सुंदरशा अशा बागेमध्ये परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. ही आमची खट्याळ मुलं, वर्ग सातवीचा हा साहिल, हा यश, तो नयन आणि सगळे दिवसरात्र दररोज मेहनत करून झाडांना वाढवत आहेत. तर असा आमचा हा परसबाग. या परसबागेत आपण एकदा तरी अवश्य या, भेट घ्या आणि आपण या परसबागेमध्ये आल्यानंतर इथली सुंदरता पाहून नक्कीच प्रसन्न व्हाल, खुश व्हाल, अशी नक्कीच असा विश्वास मला या ठिकाणी आहे. चला, आजच्या दिवशी एवढंच. धन्यवाद.